लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
यवतमाळच्या केळापूर तालुक्यात सकाळी 11 वाजताच्या सुमारास तेलंगणा येथील एक कुटुंब लचन्ना मुकुंदवार आणि त्यांची पत्नी राणी लचना मुकुंदवार हे दोघे पती पत्नी मोटारसायकल क्रमांक TSO 1 ENO 518 या गाडीने पिंपरी येथे कार्यक्रमाला जात असताना 11 वाजताच्या सुमारास या रोडवरील दत्तूभाऊ चितकुंटलवार यांच्या शेताजवळील पुलाजवळ रोड दबल्याने पुलाचा भाग वरती आला असून हे दोघेही उसळून पडल्याने जखमी झाले. या दोघांना जबरदस्त मार लागला असून त्यांच्या पत्नी घसटत गेल्याने पूर्ण शरीराचे कातडे निघाले. त्यांना पाटणपुरी दवाखान्यात नेण्यात आले आहे. या रोडवर पूल असून त्या ठिकाणी पुलाचे काम आणि रस्त्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे झाल्याने हा संपूर्ण रोड दबल्याने पुलाचा भाग वरती आला आणि संपूर्ण रोड दबल्याने ब्रेकर सारखे झाले. रात्रीला आणि दिवसासुद्धा अनेक अपघात झाले. मात्र संबंधित बांधकाम विभाग हे याकडे दुर्लक्ष करीत असून एखादी जीवितहानी होण्याची वाट बघते की काय अशी जनता ओरड करत आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून अशी रोडची अवस्था आणि अशा घटना होत असतील तर खरोखर या कामात भ्रष्टाचार झाल्याचे कळते. या रस्त्याच्या कामाकरता अनेकदा मोर्चे निवेदन देण्यात आली, मात्र या कामाची संबंधित विभाग जाणीवपूर्वक दखल न घेतल्याने आणि खाऊ भूमिका असल्याने या रोडची ही अवस्था झाली आहे. एक वर्षात हा रोड दबला गेला. हा रोड पाटणा, आदिलाबाद, मुकुटबन, कायर, वणी, चंद्रपूर जाणारा रस्ता असून मोठमोठाली ओव्हरलोड गाड्या जातात आणि अशा ओव्हरलोड जाणाऱ्या रस्त्यांच्या रोडची व्यवस्था अशी झाली असेल तर हा रोड टिकेल का की विकेल असा प्रश्न येथील जनतेला पडला आहे. संबंधित विभागाने आणि ठेकेदाराने या रोड रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी होत आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमंत लसंते, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.